महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
नमस्कार, आपण आज सध्या छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेसमोर माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की काही उपोषणकर्ते बसलेले आहे. जाणून घेऊया त्याच्या प्रमुख मागण्या काय आहेत. काकाजी, काय आहे तुमची प्रमुख मागणी उपोषणाला बसले?
प्रमुख मागणी साहेब, माझी मागणी आहे, बदली माझी झालेली आहे तर बदली माझी जाग्यावर करून द्या.
कॅमेऱ्याकडे बघ.
पुष्पनगरी मशानभूमीमध्ये माझी बदली करून द्यायची मी मागणी मागतो. मी 21 वर्षापासून बासुनपुरामध्ये राहतो, तर आता मला पुष्पनगरीमध्ये मशानमध्ये देऊन टाका म्हणजे माझी मागणी ही आहे साहेब. मला 2023 पासून मी मागित येतो, हे लोक करत नाही आणि पैशामुळं रद्द करा, रद्द करा, रद्द करा असं करून साहेबांनी 10 वेळी दिलेले, कमिशनर साहेबांनी 10 वेळी दिलेले, तरी बी या साहेबांनी अधिकारी लोकांनी खालचे करत नाही, यामुळं मी उपासनाला बसलो साहेब.
तुम्ही आता सध्या पुष्पनगरीच्या या स्मशानभूमीत किती वर्षे होते आणि आता सध्या कोणत्या स्मशानभूमीला आहे?
पुष्पनगरीमध्ये मी पहिले 15 वर्ष होतो, मग तिथून ड्युटी लावली, 2-3 वर्षामध्येच मला बदली करून टाकली, ब्लॅकमेल केली मला, ब्लॅकमेल केले आणि मला तर ब्लॅकमेल केले. आणि कोरोना काळामध्ये कमीत कमी 50 लाखाचा घोटाळा, ते मौतीला बी घोटाळा केले, भ्रष्टाचार केले, मौतीला बी मौता सारे मौता तिथंच घेतले, संपत्तीसाठी संपत्ती कमवून घेतले. मग त्या संपत्तीमुळं मला दटून, मला दटावून काही बी बोलतात, काही बी करतात आणि माझा जीव मारायला बी मागं पुढं नाही बघू राहिले साहेब. मला विनंती करून सांगितलो, म्हणजे मला न्याय द्या, मी काही करा.
तुम्ही आता आयुक्त साहेबाशी भेट घेतली का किंवा तिथं संदर्भात एवढं टोकाचं पाऊल घेतलं उपोषणाचं?
हा, मी आयुक्त साहेबाचं भेट घेऊनच आणि उपकमिशनरचं भेट घेऊन उपासनाला बसलेले.
बरं, तुमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर तुम्ही पुढे काय करणार सध्या?
मागण्या नाही झालं तर मी आत्महत्या करून टाकणार. इथं नगरपालिका समोर मी राखेल घेऊन, अंगार घेऊन जाळून घेणार.
तुमचं नाव?
माझं नाव गंगाराम हनुमंत गायकवाड आहे.
हे होते आपल्यासोबत सध्या उपोषण करते, याचे स्मशानजोगी आहेत आणि या पुष्पनगरी स्मशानभूमीमधून त्यांना काढून छावणी स्मशानभूमीमध्ये टाकण्यात असं ते सांगत आहेत आणि भावसिंगपुराच्या स्मशानभूमीमध्ये त्यांना हे केलेलं आहे.
नाही, भावसिंगपुरा.
त्यांचं म्हणणं आहे की अजून जाणून घेऊया त्यांच्याकडून. दादा, तुमचं रिटायर होण्यासाठी किती महिने बाकी आहेत?
माझं रिटायर होण्याचे आता 2025 मध्ये होतं.
बरं.
तर 24 मध्येच नोव्हेंबर महिन्यामध्ये रिटायर केली, 25 मध्ये करायचं तर.
त्यांचा असा थेट आरोप आहे की मला 2025 मध्ये मी रिटायर होणार होतो, परंतु मला एक वर्ष अगोदरच प्रशासनाने निवृत्त केलेलं आहे. धन्यवाद.